फॉर्च्युनरचा आरसा ओमनीला आलाय बघ. बाय.
जास्त जवळ नको नेऊ.
डायरेक्ट अटॅक करायचा. राम आता मेरे अंग में वाघ आया हुआ.
अरे दोघे शूट.
मोबाईल Bathroom मध्ये राहिला म्हणून पलत गेला बघा. हाय गाईज, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग्समध्ये. तर आम्ही सकाळी आठ वाजता चाललोय कुठे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आता आम्ही चाललोय मॉलला. का चाललोय ते तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. आता चला, इथून काहीतरी पंधरा की अर्ध्या तासाचा रस्ता आहे मॉलचा. खड्डे बघा, अरे असं वाटतं चंद्रावर आलोय. बघा बघा गाईस, मॉलला जाता जाता आम्ही चंद्रावर आलोय. हे बघा, आता आमची रिक्षा पण इथे चंद्रावरती.
अरे कसं बधीर आहे रे आपण.
रिक्षा आली आमची.
काय रे मला आधी दुसरी
चल चल. आणि ओला बुक करतो आणि नंबर दुसरे बघतो.
three double one eight three double one six.
फॉर्च्युनरचा आरसा ओमनीला आलाय बघ. डेंजर सीन आहे. लोक काय काय करतील ना काय समजणार नाही. त्याला पोचलोय आम्ही मॉलला. आणि मॅगडीच्या बाजूला बघा कुत्रा झोपलाय बघा कसा.
आहे शेरू.
ए शेरू, ए डिस्टर्ब मत करो रे. आई बघा कसं झोपलाय बघा, तुझ्या पुढ्यातच झोपलाय. आम्ही पोचलोय पलावाला. इथे एक्सप्रेस मॉल हा बघा. तर आत मी जाणार आहे, रॉयल एंट्री होणार आहे. कसा गेट खोलेल बघा बघा, चेक करतो आता. नाही तेवढाच हाकललाय आम्हाला. पाहुणे झाला या बोलतो. सर्व साफसफाई चालू आहे. जाऊन दे, रॉयल एंट्री भे मागत पडले. आणि ऋषभला आमच्या डोला आलाय. काय माहित रात्रभर कुणाच्या डोला मारत होता. बाईक बघा कसं आहे.
Guys petrol भरताना वांदे होणार आहेत आमचे.
आता मी चाललोय परत डोंबिवलीला. परत वेस्टला चाललोय आम्ही. नको बोलाय. टायर पण बघ रोडवर गेले. हे रोलर फिरवायची गरज नाही. बाय.
जास्त जवळ नको नेऊ.
डायरेक्ट अटॅक करायचा. राम आता मेरे अंग में वाघ आया हुआ.
अरे दोघे शूट. अरे उठ महिला, मम्मी बोलत होती तिथं तू झोपले आरामात.
दोगेश
चल
बाय.
दोगेश बाय, उडीजा मेरे भाई.
आई तो बोचा
पावणे दहा झालेत, आता मी चाललोय. चेकिंग चालू आहे आता. मित्र पण आलाय कौस्तुभ. हा बघा लुक बघा, डॅशिंग बघा. अरे आपण पिक्चर बघायला चाललोय बाबा, पिक्चर बघायला आलोय.
गाडी करायला. अरे मी
अरे काय आला? काय चालतच नाही.
परत बोल.
हवा बरोबर आहे मग ब- बदलून टाका बाई.
काढ उकड, चल उकड,
घरी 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 घेऊन जाऊया, घरी लावूया.
चल बॅगेत वर. आता आम्ही आलोय. मोबाईल बाथरूम मध्ये राहिला म्हणून पलत गेला बघा.
जा ना पलत तू पण पाठी.
गाईस मी पण चाललोय त्याच्या पाठी पाठी. हो मोबाईल भेटतो का बघू. दाखव भेटला का दाखव. गाईस भेटला मोबाईल फायनली. असं डेंजर आहे रे ऋषभ. असं हिडा आहे रे. तर परत चाललोय. त्याच्या सर्व कपालान गेल्या होत्या का पण काय पण
गेली ना कपाळात.
परत आता बाहेर आल्या, भेटल्या भेटल्या.
शेवटचा.
चांगला लाईट पडला पाहिजे, चमकलं पाहिजे.
तिकडे
ऐ, वाईट दिले.
काहीच मधला ब्रेक झाला, आता आम्ही आलो बाहेर. सर्व आलेत, ऋषभ आहे, कौस्तुभ आहे, मयंक आहे, आम्ही चार जण आहेत. गाईस अख्खी फॅमिली टकली आहे बघा.
टकली.
गाईस पिक्चर एक नंबर होता, काय पण बोला, अर्धाच बघितला पण भारी वाटला. आता हो पूर्ण कसा असतो. ऋषभ आवडला काय?
मस्त, एक नंबर आहे. तुम्ही पण या बघायला.
हा.
बाबुली.
मला सोडा. मी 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 गावचा खरंच जबरदस्त विकास करीन, पण मला सोडा.
कसला विकास करताय? जंगल तोडून निसर्ग उद्ध्वस्त करून कसला विकास करताय? विकास पाहिजे, पण निसर्गाचा समतोल संपवून विकास करणार असाल तर जंगल संपतील, पाऊसही संपेल आणि दुष्काळात जगतील पुढच्या पिढ्या. जनतेला संपवायला जाल तर जनता तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही.
पिक्चर संपलाय, आता मी चाललोय घरी. तेव्हा सर्व निघालेत. थिएटर अख्खा खाली होता, काय नव्हतं, एवढीच माणसं होती. सकाळी काहीच चालू नव्हतं, आता सर्व चालू आलंय. अख्खा मॉल. अशी वाटते रात्र झालेली, आता उठून बंद आहे. केला चालू.
चल वर, चल चल चल.
तिथून खाली आलो, आता इथून वर चाललोय परत.
आपल्याला माहिती ना पुढच्या सीटवरती काय चालू होतं आता.
तेव्हा तिथून खाली आलो, आता इथून वरती चाललो आम्ही परत. गाईज आता आम्ही बाहेर चाललोय मॉलच्या. हे बघा, bye bye mall. Guys bye bye. चला आता मी जातो कॉलेजला डायरेक्ट. कॉलेज चाललोय, आमचा कॉलेज आलाय. आता आम्ही कॉलेजमध्ये जातो, नंतर मग तुम्हाला भेटतो आम्ही कॉलेजमध्ये नंतर. हा, दिसतोय दिसतोय. हा बघा आमचा कॉलेज पेंढरकर. बोला बेटा.
इधर कभी आने का नहीं. हा.
गाईज कॉलेजवरनं सुटलोय, रिक्षा पकडली, आता मी चाललोय घरी. हे बघा, आता इथंच ब्लॉग एंड करतो. चला गाईज बाय. आजचा पिक्चर पण भारी होता, तुम्ही पण जावा बघायला.